नंतर आता तुम्ही पहिल्यांदा चित्रपटात एकत्र काम केलं. खरं तर आत्ता एकत्र काम करताना एकमेकांबद्दलचं उत्तर द्या, एक इन्स्पायर करणारी मुवमेंट तुम्हाला कोणती वाटते?
मोहनजी बेसिकली डॉक्टर आहेत. त्यांनी एक मानसोपचार तज्ज्ञ आहेत. त्यामुळे मला वाटतं त्यांची जी कॅरेक्टरकडे बघण्याची जी एक दृष्टी आहे ती मला ह्याच्यामध्ये प्रकर्षाने जास्त जाणवली. की आपण कलाकार असतो, कलाकार प्रत्येक कलाकारच दुसऱ्या माणसाला समजून घेऊन किंवा ते कॅरेक्टर म्हणजे दुसरं माणूसच असतं आणि त्यांना समजून घेऊन आपण काम करतो. पण त्या फील्डमध्येच असणारे आणि त्याच्यामध्ये अभ्यास केलेले असे मानसोपचार तज्ज्ञ ते कॅरेक्टरकडे कसे बघतात त्याची मला या फिल्ममध्ये जास्त जास्त प्रकर्षाने जाणवलं की किती वेगळी दृष्टी असते ते.
तेव्हा आता गंमत अशी आहे, म्हणजे आम्ही दोघंही कोणी नसताना लहानपणी शिकत असताना आम्ही त्या बादशाही समोरच्या गल्लीत मी हिला बघायचो, ती मला SP कॉलेजमध्ये बघायची आणि आम्ही वेगवेगळ्या ग्रुपमध्ये होतो वेगवेगळ्या, त्याच्यात काम करायचो. त्याच्यानंतर ती एकदम सुशिक्षित नटी झाली. ती नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये शिकली, त्यामुळे मला भयंकर इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स होता. आपण तर काही शिकलो नाही कुठं, कसं करायचं, मग बघून बघून शिकायचं. मग मला कुणीतरी गोष्ट सांगितली, अर्जुन आणि तो एकलव्य, हां म्हटलं मग आपण तसं करायचं, त्यांच्याकडे बघत बघत शिकायचं आपण. आणि मग नंतर जी भेटली ते तुम्हाला कल्पनाच करू शकत नाही ती मला कुठं भेटली असेल, सांगा बरं. नाहीच करू शकत तुम्ही कल्पना. लंडनमध्ये रिव्हरसाईड स्टुडिओमध्ये रिचर्ड ॲटेनबरो यांच्याबरोबर रोहिणी आमच्या घाशीराम कोतवाल नाटकाला आल्या होत्या.
इनफॅक्ट असं झालं होतं की त्यावेळेस गांधीचं कास्टिंग पण अजून होत होतं, म्हणजे माझं कास्टिंग झालं होतं. मी पहिल्यांदा का दुसऱ्यांदी गेले होते रिचर्डला भेटायला आणि तेव्हा आणखीन कास्टिंग चालू होतं. तर त्यावेळेस घाशीराम कोतवाल इंग्लंडला आलं होतं, त्यामुळे मी खूप एक्सायटेड होते की मराठी नाटक, आणि नाटक म्हणजे आम्हाला जीव की प्राण, पण हे मराठी नाटक येत आहे आणि त्याच्यामध्ये का म्हणजे आमची व्हॅनिटी शेजारी शेजारी होती आणि सरांचं जरा टकटक झालं की इनकम असं म्हणायचं ते.